राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द येथे कृषी विभागाच्या वतीने रानभाजी महोत्सव घेण्यात आला. या महोत्सवात महिलांनी दुर्मिळ प्रकारच्या पंचवीस भाज्या आणल्या होत्या. नैसर्गिक विपुलता असणाऱ्या राधानगरी तालुक्यात मोठ्या प्रमाणात रानभाज्या आहेत, परंतु त्यांचे महत्त्व न समजल्याने या भाज्या जंगलातच कुजून जातात. औषधी गुणधर्म असलेल्या या रानभाज्या आहारात येण्यासाठी आणि त्यांना बाजारपेठ उपलब्ध करण्याच्या उद्देशाने तालुका कृषी विभाग आणि आत्माच्या माध्यमातून या रानभाज्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. महोत्सवात महिलांनी रानभाज्यांची आकर्षक मांडणी केली होती. डॉक्टर योगेश बन, अशोक फराकटे, अरुण जाधव, आनंदा शिंदे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आता जे फास्ट फूड संस्कृती वाढत चाललेली आहे, जंक फूड वाढत आहेत, तर त्या अनुषंगाने ज्या रानभाज्या आहेत त्यामध्ये असलेले जे जीवनसत्व आहेत, वेगवेगळे खनिजे आहेत, त्याच्या माध्यमातून जे रोगप्रतिकारक शक्ती आणि इतर वेगवेगळ्या आजारावरती जे उपाययोजना करता येतील याचं एक प्रबोधन व्हावं या अनुषंगाने या महोत्सवाचं या ठिकाणी आयोजन केलं होतं.
महिलांचा कसा प्रतिसाद मिळाला या
या ठिकाणी खूप छान प्र पद्धतीने महिलांचा प्रतिसाद मिळालेला आहे. यामध्ये आत्मा अंतर्गत नोंदणीकृत गटातील महिला, त्याचबरोबर वेगवेगळ्या गावामधील महिलांनी स्वतः रानभाज्यांचे या ठिकाणी पदार्थ तयार करून आणलेले आहेत. या ठिकाणी पाककलेची खूप छान पद्धतीने स्पर्धा आयोजित करण्यात आली. यामध्ये महिलांना आपण खूप छान पद्धतीने सन्मानित देखील केलेलं आहे.
यावेळी तालुका कृषी अधिकारी एकनाथ गुरव, मंडल कृषी अधिकारी के जी तामकर, सरपंच रणजित पाटील, अनिल भोपळे, सुनील कांबळे, दीपक शेट्टी, बाळासाहेब डळेकरे, राजेंद्र वाडेकर, सरिता पौंडकर, शिल्पा पाटील, नंदकुमार निर्मळे आदी कृषी अधिकारी, शेतकरी आणि महिला उपस्थित होत्या. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.